इथे आम्ही शाळ पियाला आलेलो मस्तपैकी एकदम. हे बघा, जरा फिशिंग करण्याच्या अगोदर म्हटलं जरा काहीतरी हेल्दी पिऊन जाऊया, मस्त वाटेल जरा एकदम. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, जो आज वेगळा असणार आहे. म्हणजे रेसिपी नसून आज आपण फिशिंग करणार आहोत. फिशिंग म्हणजे कशी, तर ती तुम्हाला या थंबनेलमध्ये कळलीच असेल. तर मग आता खूप टाइम असला पण व्हिडिओ टाकली नव्हती, पण तुमचा एवढा छान प्रतिसाद असतो आपल्या चॅनलला. आपले बघता बघता 2200 सबस्क्रायबर झालेले आहेत, तर त्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि आता आम्ही आलो आहोत शिगा वगैरे घेऊन, आणि आता इथे मस्त खडक वगैरे आहे, तर इथे आम्ही शिवळ्या शोधतो. बघूया आम्हाला किती सापडतात आजच्या दिवसात. आता ओटी चालू आहे ना, काय रे, आता ओटी चालू आहे जरा, तर बघूया जेवढे भेटतील तेवढे आपल्या नशिबात. चला दाखवतो तुम्हाला पण. तर अपेक्षा खूपच जास्त कमी होत्या, पण त्यातल्या त्यात ना हे बघा दोन शिवळ्या भेटल्या आणि खुबे ना बरेचसे आहेत. तर म्हटलं खुबे पण आपण शोधूया, त्याच्याने कसं आपलं जरा ब्लॉगमध्ये काहीतरी एक कंटेंट तरी येऊन जाईल. आणि खायला खूप म्हणजे खुब्या खूप चविष्ट असतात, त्यामुळे मम्मी मस्त बनवते एकदम. त्याची रेसिपी जर खूप एक क्वांटिटीमध्ये भेटले ना तर आपण त्याची रेसिपी नक्की टाकू. तर इथे या दोघांची पण मेहनत सुरू आहे खूप जोरात एकदम.
आरामात आरामात.
हे काय दगड आहे, ए ह्याच्या आतमध्ये हे आहे, कालवाचा गोळा असेल ना. अबे इथून ह्या कोपऱ्यातून उघड ना. हा, कालवाचा गोळा निघाला त्यातून.
पडला.
आबा आहे ना, फक्त आपल्याला नीट काढता नाहीत त्याला. असे ओले ओले शेल्स होत रे, हा त्याच्यात पण भेटतील तुला. तर चला स्वतः स्वतः आपण दाखवतो तुम्हाला कसं चाललंय. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा खुबे आहेत ना ते अशा, जिकडे थोडं पाणी असतं ना तिकडे ते असतात, कारण त्यांना ते विदाऊट पाण्या, बिना पाण्याचे ना ते मरून जातात. बरेचसे तुम्ही बघाल ना, तुम्हाला नंतर दिसले तर दाखवतो, बरेचसे असतात ना ते असे. हे बघा, याला एक कालवाचा गोळा भेटलाय.
कालवा.
आणि हे बघा इथे पण आणखीन 2-3 काढून ठेवले त्यांनी. हे बघा, हे आहेत कालवाचे गोळे. तर हे बघा, जिकडे थोडं पाणी असतं आणि जिकडे फट असते ना तिकडे हे खुबे लपलेले असतात. त्यांना आपण मस्त काढून घेऊया आता. तर हे बघा कसे लपलेत, आपण उलटी व्हिडिओ काढूया. हे बघा काय फटीत लपलेत.
बापरे, इथे दाखव, इथे दाखव.
हे बघा, पाण्या बोलून किती निघाले. तर ना काढले.
अरे खाली बघ अजून किती आहेत.
हा हे बघा, तुम्हाला बोलवतो ना, हे जे असतात ना खुब्या, त्याच्यात हा असा मऊ मांस असतो. आणि जे आपण हे बोलतो ना, हे शंख, हे मोठे होऊन शंख होतात, ह्याच्या आतमध्ये जीव असतो ना, त्याला पाय असतात आणि ते आपण खात नाही कारण त्याला जवळपास काहीच नसतं. हे बघा, हा आहे छोट्यावाल्या खुब्या, हे बघा ना, हे पण हे तेच आहे, शंख आहे. तर हे आपल्याला एवढे भेटलेले आहेत आता.
अजून आहे ते बघ,
चला आणखी आहेत काय?
अजून खाली ग्रास आहे ते डायरेक्ट.
हा हा हा, हे बघा केवढे भरलेत. आता आम्ही नेमकी पिशवी घेऊन नाही आलो कारण आम्हाला वाटलेलं आम्हाला काय भेटेल नाही भेटेल, पण आम्ही एकदम घाई गडबडीतच आलोय. तर काय ना जरा प्रॉब्लेम झालेत, जरा पिशवी शोधतो कारण आम्हाला खूप सारं भेटलेलं आहे. चला हे बघा, जरा जरा ओलसर भाग असेल ना तिकडे तुम्हाला बघाल ना तर त्यात असा मांस असतो. हे बघा, यात खाण्यासारखं असतं. नाहीतर हे बघा, जिकडे सुकलेली जागा असते ना तिकडे असे रिकामी असतात. तर ते फक्त तुम्हाला ओली जागा शोधायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला तिकडे शोधायचे आहेत त्यांना. थोडी ओली जागा असली ना की त्यात ते जिवंत असतात आणि थोडा जीव पण असतो त्याच्यात. तर चला आपण अजून खूप सारे काढायचे आहेत आपल्याला. हे बघा, मस्तपैकी फिशिंग चालू आहे आपली. मला फिशिंग बोलणार की काय बोलणार आपण आता? फिशिंगच आहे ना ही पण एक प्रकारे. तरी ते काका फिशिंग करतायत, तर बघूया ह्यांना काय लागतंय का, आपण म्हणजे जस्ट विचारून घेऊ, काय बघूया काय लागतंय का.
काका गळ सोडतायत मस्त खडकात. ओके, आपण तोपर्यंत तिकडे काही नाही काही शोधत राहूया आणि जर त्यांना काय सापडलं तर आपण त्यांच्याकडे बघायला येऊच नक्कीच. तर चला, तोपर्यंत आपण आपल्या खुब्या शोधूया. बऱ्याच भेटल्यात आपल्याला, अजून आणखीन शोधूया ना आपण. काय नाही, पटीत बघू शकता काय भरले ते बघा. ओ हो ओ हो हो, खुब्यांचा पाऊस. तिकडे कालवाच्या गोळ्यांचा काय स्पॉट आहे एक, वेडा झालो, कालवाच्या गोळ्यांचा स्पॉट आहे.
हा, कुठे
नेक्स्ट टाइम येऊ, ती व्हिडिओ बनवून जाऊ
कुठे कुठे
तिकडे.
काय? एक शेवटचं एक एवढी व्हिडिओ.
आहे ना. तर आम्ही आमच्या अपेक्षेनुसार खूप जास्त पकडलेले आहेत. तुम्हाला दाखवतो आमचं आजचं कलेक्शन. हे बघा, फ्लॅश चालू करायला लागेल. हा बघा, खूप जास्त आहे. हे बघा, खूप म्हणजे खूप जास्त पकडलेत आम्ही. आणि शिमुळ्या आम्हाला तरी कमीच भेटल्यात. किती भेटले तरी आपल्याला?
सहा आहे,
कालवाचे गोळे सुकले रे.
सहा.
6 भेटल्यात, एक त्यांची आम्ही फोडली, 7 होत्या म्हणजे.
इकडे कॅमेरा.
ठीक आहे, पण एक मस्त एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी, मजा आलेली आहे. आणि तुम्हाला पण जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल कायम ऑन ठेवा.
धन्यवाद. हो,
Thank you for watching the video.
Bye.
Bye bye.
काय कर रे.
आणि स्वतःची काळजी घ्या.
<laughs>